जर तुम्हाला कोणी अचानक अठ्ठावन्न लाख रुपये दिले तर तुमची काय प्रतिक्रिया असेल? नक्कीच तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. पण त्यासाठी तुमचं नशीब तितकं बलवत्तर पण पाहिजे. पण ही घटना मात्र दक्षिण कोरियामध्ये खरोखरच एका गावात घडलेली आहे. नेमकं प्रकरण काय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. या गावातील प्रत्येक कुटुंबाला तब्बल अठ्ठावन्न लाख रुपये मिळाले आहेत. ही गोष्ट गावासह एका व्यावसायिकाची आहे, ज्याने आपल्या संपत्तीने गावकऱ्यांचं नशीबच पलटवलं आहे. त्याने गावातील प्रत्येक कुटुंबाला प्रत्येकी अठ्ठावन्न लाख रुपये देत असल्याची घोषणा देखील केली आहे. अचानक मिळालेल्या या संपत्तीमुळे गावकऱ्यांचा आनंद देखील गगनात मावेनासा झालेला आहे, कारण एका क्षणात त्यांचं संपूर्ण आयुष्यच बदललं आहे. प्रत्येक घरात पैशाचा पाऊस पडणार आहे. दक्षिण कोरियातील अब्जाधीश व्यावसायिक जी लोंग क्योन यांनी आपलं बालपण गेलेल्या गावातील प्रत्येक कुटुंबाला अठ्ठावन्न लाख रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. जोंग ब्याऐंशी वर्षाचे आहेत आणि एका प्रॉपर्टी डेव्हलपमेंट कंपनीचे मालक देखील आहेत. आंतरराष्ट्रीय प्रसारमाध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार काही महिन्यापूर्वी त्यांनी ही घोषणा केली आहे. अखेर या सर्व कुटुंबांना पैसा मिळालेला आहे. सनचिओन सिटी येथील एका छोट्या गावात त्यांचं लहानपण गेलं होतं. त्याच गावासाठी त्याने ही घोषणा केलेली आहे. ली जोंग क्यून यांनी जेव्हा पैसे देण्याची घोषणा केली तेव्हा गावकरी मात्र भावूक होऊन रडू लागले. त्यांनी गावातील प्रत्येक कुटुंबाला अठ्ठावन्न लाख रुपये दान करणार असल्याचं जाहीर केलं. गावात दोनशे ऐंशीपेक्षा जास्त कुटुंब आहेत. या सर्वांना ली जोंग क्यून यांनी अठ्ठावन्न लाख रुपये दिले आहेत. इतकंच नाही तर त्यांनी आपल्या त्यावेळच्या शाळकरी मित्रांना देखील मोठ्या भेटवस्तू दिलेल्या आहेत. कोरियन टाइम्सच्या वृत्तानुसार जवळपास एक वर्षापूर्वी ही घोषणा झाली होती. या घोषणेची चर्चा संपूर्ण जगभरात होती. तर एका दुसऱ्या रिपोर्टनुसार या उद्योगपतीनं पंधराशे कोटी रुपयाहून अधिक दान केले आहेत. त्यांच्या या दानशूरपणामुळे त्यांनी सर्वांचीच मने जिंकलेली आहेत. दक्षिण कोरियाच्या अब्जाधीशांच्या यादीत समाविष्ट असलेल्या ली जोंग क्यून यांची एकूण संपत्ती एक पॉईंट पाच लाख कोटी रुपयापेक्षा जास्त आहे. एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या ली जोंग क्यून यांना बालपणी गरिबीचा सामना करावा लागला होता. गावकऱ्यांच्या मदतीने ते शहरात गेले आणि आज हे एक यशस्वी उद्योजक आहेत. ज्यांनी स्वप्न पाहणे कधी सोडले नाही त्यांच्यासाठी त्यांची कथा प्रेरणास्रोत नक्कीच आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि.